सर, महाराष्ट्र राज्यात मुस्लिमांची एकूण संख्या किती आहे आणि त्या मुस्लिमांच्या संख्येसाठी एकूण विधानसभेत किती मुस्लिम उमेदवारांची गरज आहे, किती मुस्लिम आमदारांची गरज आहे महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत?
असं आहे की जवळपास मुस्लिम समाजाची लोकसंख्या 13% महाराष्ट्रात आहे, जे माझ्याकडे माहिती आहे, त्याच्यात काही कमी जास्त होऊ शकते. आम्ही हे डिमांड करणार नाही की आम्हाला 20 द्या, 25 द्या, 50 द्या, 10 द्या अशी डिमांड करणार नाही. आम्ही हे डिमांड करणार आहोत की अल्पसंख्याक समाजाला योग्य ते प्रतिनिधित्व मिळाला पाहिजे. जिथे अल्पसंख्याक समाजातील उमेदवार निवडून येऊ शकतात तिथे उमेदवारी दिली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
तर सोलापूर मध्यची जागा मुस्लिम समाजाला पाहिजे अशा पद्धतीची मागणी होते, मात्र त्याला म्हणावा तसा पक्षश्रेष्ठींकडून प्रतिसाद मिळताना दिसत नाही. कधीपर्यंत आपण केवळ फोनवरच्या निरोपांवरनं लोकांची समजूत काढणार आहात? कधीपर्यंत लोकांना केवळ फोनवरचे निरोप आपण सांगणार आहात? प्रत्यक्षात कोणी येऊन समजून सांगणार आहे की नाही, मुस्लिम समाजाला वचन देणार आहे की नाही?
असं आहे की आम्ही अल्पसंख्याक समाजाला उमेदवारी सोलापूर मध्यमध्ये दिली पाहिजे. आमची सर्व अल्पसंख्याक विभागातील कार्यकर्त्यांची, नेत्यांची आणि प्रमुख नेत्यांची मागणी आहे. ती मागणी मी प्रदेश अध्यक्ष अल्पसंख्याकच्या नात्याने मी माझ्या वरिष्ठांकडे, शिंदे साहेबांकडे आणि नानाभाऊकडे, रमेश चेन्निथलाकडे आणि खरगे साहेबांकडे पोहोचवण्याचा प्रयत्न करणार.
कार्यकर्ते नाराज आहेत, कार्यकर्ते नाराजी आपल्यासमोर व्यक्त करतायत की पक्षाकडनं
कार्यकर्ते नाराजी नाही, कार्यकर्त्यांची अशी इच्छा आहे की मध्यची जागा ही मुस्लिम समाजात दिली पाहिजे आणि ती मी त्यांना सांगणार आहोत की असं असं लोकांची मागणी आहे.
सर, विशाळगड प्रकरणात जे जे घडलंय, आता विशाळगडची जी दर्गा होती ती नोंद वक्फ बोर्डाकडे होतं का नव्हतं?
अंकित रे चलो.
ते विशाल गडीची जी वरची दर्गा आहे त्याची नोंद आणि आमचे वक्फ बोर्डचे श्री जुनेद सय्यद आणि अल्पसंख्याक विभागाचे आयुक्त तहसीलदार हे तिथे जाऊनही आलेले आहे आणि जाऊन त्यांनी रिपोर्ट तयार केलेला आहे आणि रिपोर्ट ते शासनाच्या अल्पसंख्याक विभागाला आणि वक्फकडे सादर होणार आहे. त्याच्यानंतरच मी तुम्हाला सांगू शकतो की एक्झॅक्ट काय आलेलं आहे.
नाही, ते तुम्ही नोंद आहे म्हणता, मग ते अतिक्रमण कसं काय डिक्लेअर करता राहता?
नाही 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 ते ते तेच सांगतो मी तुम्हाला की फक्त जोपर्यंत आम्ही जे शासनाने एक समिती तयार केली होती तोपर्यंत त्याचा रिपोर्ट, आता मी वक्फ बोर्डचा अध्यक्ष राहिलेला नाही. 27 जुलैला माझ्या वक्फ बोर्डचा टर्म संपलेला आहे. त्याबद्दल या मी कमेंट करू शकते जोपर्यंत रिपोर्ट माझ्याकडे येईल तोपर्यंत.
नाही, 27 जुलैला तुमचा टर्म संपला, परंतु ती घटना जी आहे ना ती ते तुमच्या टर्ममध्ये झाली ना सर?
संपला. हो, ते नाही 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 घटना झाली, परंतु त्याची समिती नंतर झाली आणि रिपोर्ट आला नाही. रिपोर्ट आल्यावर मी
सर, महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या 48 जागा होत्या, तिथं कुठं मुसलमानांना प्रतिद्वंद इंडिया आघाडीनं पण दिलं नाही.
विधान परिषदेमध्ये आपल्यासारख्या नेत्याची संधी काढून घेणे आणि आता पुन्हा विधानसभेला पुन्हा अपेक्षा ठेवताय आपण, हे कुठेतरी अपेक्षा ठेवणं आपण चुकतोय का असं वाटत नाही तुम्हाला आता?
असं आहे की लोकसभेत तीन पक्षाचं महाविकास आघाडीचं गठबंधन होतं, कुठे देता आला नाही हे मान्य आहे, विधानसभेत देता आले नाही, परंतु त्यात आम्ही आमच्या वरिष्ठांनी आम्हाला सांगितलेलं आहे जे काही कसर राहिलेली आहे ती आम्ही विधानसभाच्या निवडणुकीमध्ये अल्पसंख्याक समाजाला प्रतिनिधित्व देणार.
विश्वास आहे आता?
टक्के विश्वास आहे आमच्या पक्षावर, 100%.
जोड़कर यही सवाल है कि जिस प्रकार से लोकसभा में सारे पार्टियों ने साथ दिया इंडिया अलायंस का, क्या इंडिया अलायंस भरोसे पर आज कांग्रेस पार्टी का साथ दिया है, तो आने वाले में कांग्रेस जिन जिन लोगों को वादा किया है कि इस बार विधानसभा में आपको टिकट देंगे, सोलापुर शहर मध्य से अगर आलम मास्टर मिलती है तो उस समय पर आप क्या
नहीं, देखिए, इस मामले में कमेंट करना मेरे लिए मुनासिब नहीं है. हम सब लोगों की मांग है कि ये मध्य की सीट कांग्रेस को ही छूटना चाहिए और उसके लिए मैं मेरी जो यहाँ के लोगों की भावनाएं हैं ये मैं हमारे हाईकमांड तक पहुंचाऊंगा. इसके बारे में निर्णय लेना हमारे प्रदेश अध्यक्ष, सीएलपी लीडर और हमारे हाईकमांड ठहरेंगे, ये बता.
तर सोलापुरात वक्फ बोर्डचं ऑफिस स्थापन करणार होता तुम्ही, घोषणा पण झाली होती, त्याचं काय झालं?
ते वक्फ बोर्डचं ऑफिस आम्ही आयडेंटिफाय केलेलं आहे. आता आमचं स्टाफही आलेला आहे आणि मला वाटते इथं एका आठवड्यात वक्फ बोर्डचं ऑफिस 100% सुरू.
सर.
बोर्ड रद्द करण्यात यावा या मागणीसाठी नितेश राणे यांनी मागच्या काही काळामध्ये मोर्चे काढलेले होते. सोलापूरमध्ये देखील एक मोर्चा निघाला, त्यामध्ये हिंसक वळण लागलं, दुकानांची तोडफोड झाली. आता पुन्हा नितेश राणे सोलापूरमध्ये येत आहेत, करमाळ्यामध्ये उद्या त्यांचा मोर्चा निघतोय. अल्पसंख्याक काँग्रेस म्हणून काय भूमिका असणार आहे, काय मागण्या?
असं आहे की वक्फ बोर्डचं जे गठन झालेलं आहे पार्लिमेंटच्या ॲक्टमधून झालेलं आहे. आम्ही कोणाच्या बोलण्यावर वक्फ बोर्डचा कायदा रद्द होणार नाही. रद्द करायचं असेल तर त्यांनी पार्लिमेंटमध्ये करता येईल त्यांना, असं काही कोणाच्या बोलण्यावर होत नाही. आणि वक्फ बोर्ड हे आहे मुस्लिम समाजाच्या जे दर्गा आहे, मस्जिदी आहेत, त्याचे संरक्षण करण्यासाठी आहे. वक्फ बोर्डला बदनाम करण्याचा काही लोकांचा प्रयत्न आहे आणि याला जनतेला माहीत आहे आणि असं काही होणार नाही, मला विश्वास आहे.
नाही, उद्या मोर्चा निघणार आहे, त्याच्याकडे तुम्ही
तर त्यांच्या मोर्चाला काय आम्हाला काही दखल घ्यायची नाही, जे ज्यांना दखल घ्यायची ते घेतील, आम्हाला त्याच्याबद्दल काही सांगायचं.
तर सोलापुरात वक्फ बोर्डचं ऑफिस कधीपर्यंत सुरू होईल?
मला वाटतं 10 दिवसात सुरू होईल.